नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 8 August. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये जो काही कमी दाब बनला होता, हा कमी दाब उत्तर पश्चिम दिशेने सरकत आता सध्याच्या स्थितीला विदर्भाच्या एकदम कडेच्या पूर्व परिसरावर, तसेच इकडं आपण स्क्रीनवर बघू शकता अलाहाबाद, धनबादच्या आसपासच्या भागावर याचा केंद्रबिंदू आपल्याला बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये वातावरणात बदल आपल्याला बघायला मिळेल, तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपारी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी रात्री मध्यरात्री पावसाची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत मध्यरात्रीपर्यंत राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत जोर पावसाचा वाढण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता दुपारी आणि दुपारनंतर नागपूर विभागाचा एकदम कडेचा उत्तर आणि पूर्व परिसर आहे. या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे. काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही भागामध्ये आता लगेच दुपारनंतर पावसाचा जोर आहे. त्यामध्ये गोंदिया, गोंदियाच्या आसपासच्या परिसरामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदियाचा आसपासचा परिसर म्हणजे इकडे दोनारघर, लांजी, इकडं खैरघर, राजनगाव, देवरी, साकोली, भंडारा या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. एकदम कडेचा जो काही पूर्व परिसर आहे, काही शेजारच्या राज्याचा भाग आहे, या परिसरामध्ये जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये मौडा, भंडारा, रामटेक या परिसरामध्ये हलका ते मध्यम, काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. नागपूर, सोनेर, कोंढाली, काटोल, नारखेड या भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. तसेच वर्धा, वर्ध्याच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार सरींची शक्यता. दक्षिण भागामध्ये जरी पावसाचा जोर कमी राहिला तरी पण हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला चंद्रपूर, गडचिरोली, कापसी, कांकेर या परिसरामध्ये हलका तर काही ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागामध्ये बहुतांश ठिकाणी आज ढगाळ वातावरण राहील. हलक्या रिमझिम पावसाची शक्यता उत्तर भागामध्ये आहे. त्यामध्ये अचलपूर, वरुड, कोंढाली, मुलताई, धरणी, बुऱ्हाणपूर, अकोट वगैरे हा जो उत्तर भाग आहे या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. दक्षिण भागामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये वाशिम, यवतमाळ तसेच बुलढाणा, अकोला या भागांमध्ये देखील हलक्या ते मध्यम सरी आपल्याला अधूनमधून बघायला मिळतील. मराठवाड्यात मित्रांनो बहुतांश ठिकाणी आज ढगाळ वातावरण राहील. काही काही ठिकाणी सूर्यदर्शन देखील बघायला मिळू शकते, परंतु मराठवाड्यात देखील आज दुपारनंतर काहीसा पावसाचा अंदाज आहे. हलका ते मध्यम आपल्याला पाऊस अधूनमधून काही काही ठिकाणी बघायला मिळेल.
सर्वत्र किंवा सर्वदूर पावसाची शक्यता मराठवाड्यात नाही. लातूर, नांदेड, धाराशिव या भागांमध्ये देखील काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. नाशिक विभागामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या सरी आपल्याला बघायला मिळतील. पूर्व भागामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण अधूनमधून हलक्या पावसाचा अंदाज. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये हलका ते तुरळक भागामध्ये मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. जळगाव, जळगावच्या आसपासच्या भागामध्ये काही काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. नाशिक विभागातील घाट माथ्याच्या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. नाशिक विभागातील अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये देखील हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. तर पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांचा कोकणालगतच्या भागामध्ये पाऊस असेल, हलका ते मध्यम पावसाचा अंदाज. तसेच सोलापूरमध्ये दुपारनंतर काही काही ठिकाणी मध्यम तर दक्षिण भागामध्ये एक दोन ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकते. त्यामध्ये इंडी, तसेच संखा, मारवाडी, इकडं मंगळवेढा, जामगाव, मांगोली, मंद्रुप या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्वच भागामध्ये हलक्या मध्यम सरी आज आपल्याला बघायला मिळतील. पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण हलका ते मध्यम पाऊस कोकणामध्ये आजही जोर कायम राहण्याची शक्यता. सोलापूर जिल्ह्यामध्ये दक्षिण भागामध्ये जोर आहे मध्यम पावसाचा, इतरत्र हलक्या सरी आपल्याला काही काही ठिकाणी बघायला मिळतील. सर्वत्र सर्वदूर पावसाची शक्यता सोलापूरमध्ये देखील नाही. ही होती आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.